नमस्कार, शिरुर वार्ता यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आजची प्रमुख बातमी अशी आहे की शिरूर शहरामध्ये शिवाजीराव आढळराव पाटील यांचा जोरदार प्रचार सुरूच आहे. अबकी बार 400 बार असे जोरदार नारे देत महायुतीचे कार्यकर्ते शहरामध्ये वेगवेगळ्या भागांमध्ये जाऊन उमेदवार शिवाजीराव आढळराव पाटील यांचा प्रचार करत आहेत. या कार्यकर्त्यांमध्ये प्रामुख्याने नितीनदादा पाचरणे, शहराध्यक्ष भाजप, शरद भाऊ कालेवार, शहराध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस, मयूर थोरात, शहर प्रमुख शिवसेना, सुरेश गाडेकर, शहर संघटक शिवसेना, रंजन भैया झांबरे, युवक अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस, एजाज बागवान, युवा नेते राष्ट्रवादी, अतुल गव्हाणे, विद्यार्थी अध्यक्ष राष्ट्रवादी, मितेश भैया गादिया, उपजिल्हाध्यक्ष भाजप, प्रिया बिराजदार, भाजप. या ठिकाणी हा शिरूर शहरातील प्रतिष्ठेचा समजला जाणाऱ्या प्रतिष्ठित लोकांचा हा भाग आहे. या ठिकाणी महिला कार्यकर्त्या प्रचार करताना आपण पाहत आहात. मोठ्या इमारतींमध्ये या ठिकाणी अशा या वळचणीच्या जागेतून देखील महिला कार्यकर्त्या या प्रचारासाठी अशा पद्धतीने जुंपलेल्या आहेत, मग्न आहेत आणि आपलं देहभान अर्पून आपले उमेदवार, लाडके उमेदवार महायुतीचे शिवाजीराव आढळराव पाटील यांचा प्रचार करताना दिसत आहे.
तर कार्यकर्त्यांमध्ये प्रिया बिराजदार भाजप शहराध्यक्ष, अनघा पाठक भाजप, श्रुतिका झांबरे राष्ट्रवादी महिला अध्यक्ष, पूनम मुत्याल युवती अध्यक्ष राष्ट्रवादी, अंजलिताई थोरात नगरसेविका, गणेशदादा पाचरणे भाजपा, तुषार भदाने भाजपा, निलेश नवले भाजपा, केशव लोखंडे भाजपा, हुसेन शाह भाजपा. या ठिकाणी आपण पाहत आहात इमारतीच्या आतमध्ये जाऊन येथील मतदारांना शिवाजीराव आढळराव पाटील यांच्या कामांची, कार्यपद्धतीची वगैरे माहिती देत असताना आपण पाहत आहात. सूरजनगर, आदिनाथ नगर वगैरे असा हा या ठिकाणी सगळा भाग आहे. या ठिकाणी प्रचाराची गाडी जी आहे ती उभी आहे. गाडीमधून सातत्याने प्रचार केला जात आहे. शिवाजीराव आढळराव पाटील यांनी त्यांच्या खासदारपदाच्या कारकिर्दीत आणि त्यानंतर खासदार म्हणून पदावर नसताना देखील जी कामे केलेली आहेत त्यांची माहिती नागरिकांना देत आहेत. साहजिकच फोटो काढण्याची हौसही महिला व पुरुष कार्यकर्त्यांमध्ये असणारच आणि या उत्साहाच्या
अरे शिवाजी दादा तुम आगे बढ़ो,
भरामध्ये अशा पद्धतीने
अरे एकच वादा,
फोटो देखील काढले जात आहेत. सुरेश गाडेकर आघाडीचे कार्यकर्ते या ठिकाणी नेहमीच सर्वच बाबतीमध्ये आघाडीवर असतात. त्याचबरोबर मयूर थोरात हे आघाडीवर असतात. तर कार्यकर्त्यांची नावे सांगताना मी हुसेन शहा यांच्यापर्यंत आलो होतो. त्यानंतर आणखीन कार्यकर्ते आहेत उमेश शेळके, केशव लोखंडे, आनंद पाठक, अविनाश जाधव, रेश्माताई शेख, सचिन गरुडे, रश्मीर सागर, पूजा चोंदे, महावीर कोठारी, राहिल शेख, भारती शहाणे,
अतिरिक्त मजला बांधण्यासाठी 25 लाख रुपयाचा निधी देण्यात आला.
भरत
या विकास कामांमध्ये 70 ते 80% कामे पूर्ण झाली आहेत.
जोशी, वैभव जोशी, विजय नरके. विजय नरके हे देखील एक
विकास स्वप्न दाखविणारे नव्हे तर विकास पर्व सत्यात उतरविणारे, सर्वांच्या सुखदुःखात सदैव सामील होणारे, प्रत्येक क्षण जनतेसाठी, शिरूर मतदारसंघाच्या विकासासाठी हे सेवाव्रत स्वीकारणाऱ्या महायुतीच्या अधिकृत उमेदवारास म्हणजे आपल्या शिवाजीराव दादा आढळराव पाटील यांना घड्याळाच्या चिन्हासमोरील बटन
उत्स्फूर्तपणे पक्षाच्या सर्व बाबींमध्ये आघाडीवर असतात. मूर्ती लहान पण कीर्ती महान अशा प्रकारचे हे व्यक्तिमत्व हे विजय नरकेंचं आहे.
शिरूर लोकसभा मतदारसंघाचे प्रथम खासदार, राष्ट्रवादी, शिवसेना, भाजपा, रासपा, आरपीआय, मनसे, महायुतीचे अधिकृत उमेदवार शिवाजीराव आढळराव पाटील आपल्या साऱ्यांच्या पाठबळातून आणि सहकार्यातून उभे राहिले आहेत.
या ठिकाणी एक गोष्ट आमच्या दर्शकांनी लक्षात घ्यावी की बातमीचे निवेदन करण्याची जी पद्धत आहे ती पद्धत या ठिकाणी मी संपादक
आपल्या दादांची निशाणी आहे घड्याळ, घड्याळ, घड्याळ. तेव्हा येत्या 13 मेला सोमवारी सकाळी 7 ते सायंकाळी 6 दरम्यान सर्वांनी मतदानाचा हक्क बजावत घड्याळ चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड बहुमतांनी आपल्या दादांना विजयी करा, विजयी करा, विजयी करा.
डॉक्टर नितीन पवार वापरत नाही. मी येथील शिरूर शहर आणि तालुक्यातील
शिवाजीराव दादा आढळराव पाटील यांनी शिरूर शहरामध्ये केलेल्या विकास कामांविषयी जाणून घेऊया.
कमी किंवा मध्यम असे शिक्षित असलेले लोक यांना
पाणी पुरवठा योजनेच्या अंतर्गत शिरूर शहराला स्वच्छ पिण्याच्या पाण्यासाठी 74 कोटी रुपयांचा निधी देण्यात आला.
समजावे म्हणून सावकाशपणे
लाटेआळी शाळा क्रमांक 1 साठी नवीन इमारत बांधण्यासाठी शी ची उभारणी करण्यासाठी 1 कोटी 64 लाख रुपये शिरूर शहर कुंभारआळी येथे तालीमसाठी अतिरिक्त मजला बांधण्यासाठी 25 लाख रुपयाचा निधी देण्यात आला.
या सर्व कार्यक्रमांचे कॉमेंट्री करत असतो. ही एक प्रकारची म्हणजे कॉमेंट्री आहे हे लक्षात घ्यावे.
या विकास कामामध्ये 70 ते 80% कामे पूर्ण झाली आहेत.
इतर जे चॅनल्स वगैरे असतात त्याप्रमाणे बातमीपत्र नाही,
विकास स्वप्न दाखविणारे नव्हे तर विकास पर्व सत्यात उतरविणारे, सर्वांच्या सुखदुःखात सदैव सामील होणारे, प्रत्येक क्षण जनतेसाठी, शिरूर मतदारसंघाच्या विकासासाठी हे सेवाव्रत स्वीकारणाऱ्या महायुतीच्या अधिकृत उमेदवारास आपल्या शिवाजीराव दादा आढळराव पाटील यांना घड्याळाच्या चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड बहुमतांनी विजयी करा, विजयी करा, विजयी करा.
कारण हा साधासुधा सर्वसामान्य माणसाचा असलेला हा आमचा शिरूर वार्ताचा मीडिया आहे. भांडवलदारांनी पोचलेला प्रस्थापितांचा हा चॅनल नाही. हे एक कार्यकर्ते गरुड, सचिन गरुडे रिक्षा चालक आहेत, परंतु अतिशय आनंदाने ते या ठिकाणी प्रचार करताना दिसत आहेत.
शिवाजीराव दादा आढळराव पाटील यांनी शिरूर शहरामध्ये केलेल्या विकास कामांविषयी जाणून घेऊया.
तर अशा पद्धतीने कार्यकर्त्यांमध्ये पुढे
पाणी पुरवठा योजनेच्या अंतर्गत शिरूर शहराला स्वच्छ पिण्याच्या पाण्यासाठी उपलब्ध.
सागर गव्हाणे, ओंकार ससाने, सुजाता पाटील, सना शेख, सृष्टी करंजुले वगैरे आहेत.